विद्यार्थ्यांनो, इयत्ता चौथी शिष्यवृत्ती परीक्षा गुणवत्ता चाचणी, मंथन B D S T S C Abhiroop शिष्यवृत्ती परीक्षा तसेच इयत्ता पाचवी शिष्यवृत्तीची तयारी यासाठी अत्यंत उपयुक्त असणारा घटक आज आपण पाहणार आहोत. घटक आहे विभाज्यतेच्या कसोट्या. यामध्ये आपण दोन, तीन, चार, पाच आणि दहाची कसोटी अगदी अचूकपणे कशा पद्धतीने लक्षात ठेवायची आणि या घटकावरील उदाहरणे अचूकपणे कशी सोडवायची याची माहिती या पाठातून समजून घेऊया. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत विभाज्यतेच्या कसोट्या. तर हे पहा, या कसोट्या लक्षपूर्वक ऐका, समजून घ्या. या कसोट्या व्यवस्थित ऐकल्यास अचूकपणे आपल्याला परीक्षेमध्ये त्याचा नक्कीच फायदा होणार आहे. सुरुवातीला आपण पाहूया दोनची कसोटी. दोनची कसोटी काय सांगते? ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा, आठ हे अंक असतील त्या संख्येला दोनने निशेष भाग जातो किंवा ती समसंख्या असेल. जर एकक स्थानी हे अंक असतील तर ती समसंख्याच असणार आहे. उदाहरणार्थ पहा, चारशे अडुसष्ट ही संख्या आहे, तर या संख्येला दोनने निशेष भाग जातो. तर हे पाहूया आपण भागाकार करून. चारशे अडुसष्ट भागिले दोन, हे पहा बे के बे, बे दोन्ही चार, या ठिकाणी पहा चारातनं चार गेले, खाली राहिले शून्य, वरतून घेतला सहा, बे त्रिक सहा, वजाबाकी करा, सहातनं सहा गेले, खाली राहिले शून्य, वरतून घेतला आठ, बेचोक आठ, भाग गेला का नाही निशेष भाग? ही दोनची कसोटी आहे का नाही सोपी दोनची कसोटी? अगदी सोपी दोनची कसोटी आहे. त्यानंतर आपण पाहूया तीनची कसोटी. हे पहा, तीनची कसोटी काय आहे बघा. बघा, तीनची कसोटी आहे ज्या संख्येतील अंकांच्या बेरजेला तीनने पूर्ण भाग जातो त्या संख्येला तीनने निशेष भाग जातो. आपण संख्या पाहूया, पाच हजार चारशे बत्तीस ही संख्या पहा. या संख्येतील काय करायचं, अंकांची बेरीज करायची. पाच अधिक चार अधिक तीन अधिक दोन बरोबर किती झाली? पाच आणि चार नऊ, नऊ आणि तीन बारा, बारा आणि दोन चौदा. हे पहा चौदा झाले. या चौदाला तीन न भाग जातो का? तीनच्या पाड्यात चौदा आहे का? नाही. म्हणून ह्या संख्येला तीनने भाग जात नाही. ज्याची बेरीज बरोबर पंधरा येईल अशाच, म्हणजे ज्या संख्येची बेरीज, ज्याची बेरीज येईल आणि त्या बेरजेला तीननं भाग जाईल त्याच पूर्ण संख्येला काय होईल, तीनने भाग जाईल. आता आपण दुसरं उदाहरण पाहूया. पहा, चार पाच, चार हजार पाचशे चोपन्न ही संख्या घेतली. आता याची पूर्ण बेरीज करूया. चार अधिक पाच अधिक पाच अधिक चार बरोबर किती झाले? चार आणि पाच नऊ, नऊ आणि पाच चौदा, चौदा आणि चार अठरा. तर अठराला तीनने भाग जातो का? करून बघूया. अठरा भागिले तीन, या ठिकाणी पहा तीन एक आहे, त्यामुळं आपण काय केला, शून्याचा भाग दिला, एक वरतून घेतले आठ, तीन, तीनचा पाडा मोजा, तीन सहा अठरा, गेला का भाग? निशेष भाग गेला, म्हणजे बाकी शून्य राहिली. म्हणजे या अठराला जर तीनने भाग जातो तर या पूर्ण संख्येला काय होतो, तीनने भाग जातो. हे तीनची कसोटी सांगते. आता बघा आपण पाहणार आहोत चारची कसोटी. चारची कसोटी काय सांगते? ज्या संख्येच्या एखादी संख्या आहे त्या संख्येचे शेवटचे दोन अंक, शेवटचे दोन अंक म्हणजे एकक स्थानचा अंक आणि दशक स्थानचा अंक, या दोन अंक मिळून जी संख्या बनते त्या संख्येला चारने निशेष, चारने जर भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला चारने काय होतो, निशेष भाग जातो. उदाहरणार्थ संख्या आहे चोपन्न हजार पाचशे त्र्याण्णव ही संख्या आहे. या संख्येला चारनं भाग जातो का नाही हे कसं पाहायचं? तर याचे शेवटचे दोन अंक कोणते आहेत पहा. शेवटचे दोन अंक, हे शेवटचे दोन अंक पहा. हे शेवटचे दोन अंक मिळून कोणती संख्या बनते? त्र्याण्णव. याला चारनं भाग जातो का पहा. चार दोन्ही आठ, नवातनं आठ गेले, खाली राहिला एक, वरतून घेतले तीन, चार त्रिक बारा, तीनातनं दोन गेला, खाली राहिला एक, एक एक गेला शून्य, बाकी उरली. निशे भाग गेला का? नाही गेला. मग या संख्येला चारने भाग जाईल का? नाही जाणार, जाणार नाही. आता आपण पाहूया दुसरी संख्या पाहू. हे पहा बत्तीस हजार पाचशे छत्तीस ही संख्या पाहूया. या संख्येला चारने भाग जाईल का पाहूया. याच्यातले शेवटचे दोन अंक कोणते आहेत? छत्तीस. याला भाग देऊन पहा चारने. बघा या ठिकाणी शून्याचा भाग देऊया आपण. वरतून घेतले सहा, चारचा पाडा मोजा, चार एके चार, चार दोन्ही आठ, चार त्रिक बारा, चार चौक सोळा, चार पाचे वीस, चार सहा चोवीस, चार सत्ते अठ्ठावीस, चार आठे बत्तीस, चार नव्वे छत्तीस. गेला का भाग? सहा सहा गेले शून्य, तीन तीन गेले शून्य, गेला भाग. म्हणजे या पूर्ण संख्येला चारने भाग जातो. हे काय सांगते? चारची कसोटी सांगते.
पाचची कसोटी काय सांगते बघा. पाचची कसोटी म्हणते ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य किंवा पाच अंक असेल तर त्या पूर्ण संख्येला पाचने निशेष भाग जातो. बघा शून्य किंवा पाच. एक उदाहरण पाहूया. पाचशे तीस ही संख्या आहे. जर ह्याच्या एकक स्थानी शून्य आहे मग या संख्येला पाचने भाग जातो. करून पाहूया. पाचशे तीस भागिले पाच. बघा पाच एके पाच, पाचातनं पाच गेले, खाली राहिले शून्य, वरतून घेतला तीन. या तीनला पाचने भाग जातो का? नाही. म्हणून या ठिकाणी काय करायचं आपण? शून्याचा भाग द्यायचा. पहा शून्याचा भाग दिला, तीनातनं शून्य गेले, खाली राहिले तीन, वरतून घेतले शून्य, पाच सहा तीस. बघा पाच सहा तीस गेला का याला पूर्ण भाग? शून्य, तीन तीन गेले शून्य गेला. म्हणजे कुठलीही संख्या असू द्या, एकक स्थानी शून्य किंवा एकक स्थानी पाच अंक असेल तर त्या पूर्ण संख्येला काय होतो? पाचने भाग जातो. आहे की नाही पाचची कसोटी सोपी? दहाची कसोटी काय सांगते पहा. दहाची कसोटी सांगते ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य हा अंक असतो त्या पूर्ण संख्येला दहाने निशेष भाग जातो. उदाहरण घेऊन पाहूया आपण. सहाशे नव्वद. हे पहा, एकक स्थानी कोणता अंक पाहिजे? शून्य. एकक स्थानी शून्य, याला दहाने पूर्ण भाग जातो का पाहूया. एकोणसत्तर भागिले दहा. पहा सुरुवातीचा सॉरी सहाशे नव्वद भागिले दहा. तर बघा सुरुवातीचा अंक लहान आहे म्हणून या ठिकाणी काय केलं आपण? शून्याचा भाग दिला. शून्याचा भाग दिला तर सहामधून शून्य गेले, खाली राहिले सहा, वरतून घेतले नऊ. आता बघा कितीचा भाग जाईल? दहा सहा साठ भागीला का साठ, दहा सहा साठ, वरतून घेतले नऊवातनं शून्य गेले, खाली राहिले नऊ, सहा सहा गेले शून्य, वरतून घ्यायचे शून्य, दहा नव्वे नव्वद. बघा या ठिकाणी मग ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य अंक असेल ती संख्या कितीही मोठी असू द्या त्या पूर्ण संख्येला काय होईल? दहाने भाग जाईल. अशा प्रकारे या विभाज्यतेच्या कसोट्या आपल्याला आहेत या आपण पूर्णपणे समजून घेत घ्यायच्या आहेत आणि त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरे किंवा यामुळे आपल्याला लवकरात लवकर प्रश्नांची उत्तरं काय होणार आहेत सोडवण्यासाठी मदत होणार आहे.